राज्याचे उपमुख्यमंत्री Ajitdada Pawar यांचं दोन दिवसापूर्वी विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. हा विमान अपघात कसा झाला, चूक कोणाची होती, अपघात झाला त्यावेळी विमानात शेवटच्या क्षणी काय घडलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तपासामध्ये समोर येतीलच. या तपासामध्ये एक महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे black box. आता हा black box, याचं नाव जरी ब्लॅक असलं तरी तो प्रत्यक्षात काळ्या रंगाचा नसतो. तो सहसा केशरी किंवा लाल रंगाचा असतो, जेणेकरून अपघातानंतर तो सहज सापडावा. हा black box विमानाच्या मागील बाजूला बसवलेला असतो, कारण अपघाताचा मागचा भाग तुलनेने सुरक्षित राहण्याची शक्यता अधिक असते. हा बॉक्स इतका मजबूत बनवलेला असतो की तो भीषण आग, प्रचंड दाब, जोरदार धक्के आणि अनेक दिवस पाण्याखाली राहणं सुद्धा सहन करू शकतो. black box प्रत्यक्षात दोन महत्त्वाच्या उपकरणांचा संच असतो. एक म्हणजे cockpit व्हॉइस रेकॉर्डर. यात पायलट आणि सहपायलटमधील संभाषण, कंट्रोल रूमकडून आलेल्या सूचना, तसेच कॉकपिटमध्ये ऐकू येणारे अलाराम आणि इतर आवाज रेकॉर्ड होत असतात. दुसरा म्हणजे flight data recorder. यात विमानाचा वेग, उंची, दिशा, इंजिनाची स्थिती, ब्रेक, फ्लॅप्स, इंधनाचा वापर आणि पायलटने कोणती बटणं कधी दाबली यासारखी शेकडो तांत्रिक माहिती साठवली जाते. विमान अपघातानंतर जेव्हा black box सापडतो तेव्हा तपास यंत्रणा त्या डेटाचा बारकाईने अभ्यास करतात. अपघाताच्या काही मिनिटांआधी नेमकं काय घडलं, पायलटनं कोणता निर्णय घेतला, इंजिनमध्ये काही बिघाड झाला होता का, हवामानाचा परिणाम झाला का, अशा अनेक तांत्रिक गोष्टी या ब्लॅक बॉक्समधून स्पष्ट होत असतात. म्हणूनच अपघाताची चौकशी जवळजवळ पूर्ण होईपर्यंत ब्लॅक बॉक्सवर अवलंबून असते. black box इतका महत्त्वाचा असण्याचं आणखी एक कारण म्हणजे तो खोटं सांगत नाही. प्रत्यक्ष घटनांची नोंद असल्यामुळे अंदाज, अफवा किंवा तर्क यांना थांबवण्याचं काम तो करतो. अपघाताची खरी कारणं समोर आल्यावरच भविष्यातील उड्डाण अधिक सुरक्षित करण्यासाठी नियम बदलले जातात. विमानांच्या डिझाईनमध्ये सुधारणा केली जाते आणि पायलटच्या प्रशिक्षणात बदल होतात. म्हणजेच एका अपघातातून मिळालेली ब्लॅक बॉक्सची माहिती भविष्यात अनेक जीव वाचवू शकते. समुद्रात किंवा पाण्यात अपघात झाल्यास black box शोधण्यासाठी त्यामध्ये खास सिग्नल यंत्रणा असते. तो पाण्याखालीही ठराविक काळासाठी सिग्नल पाठवत राहतो, ज्यामुळे शोध पथकांना तो शोधणं सोपं जातं. म्हणूनच black box सापडणं हे तपास प्रक्रियेतलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. एकंदरीत पाहिलं तर black box म्हणजे विमान अपघातानंतर सत्य सांगणारा शांत साक्षीदार आहे. अपघात कसा झाला याचं पूर्ण चित्र उभं करणारी ही एकमेव कडी असल्यामुळं सगळं त्याच्यावर अवलंबून असतं.
त्यामुळेच प्रत्येक विमान अपघातानंतर सर्वात आधी black box शोधण्यावर भर दिला जातो. आता अजितदादांच्या विमान अपघातामध्ये असलेला black box देखील तपास यंत्रणांनी ताब्यात घेतला आहे. त्यामुळे या ब्लॅक बॉक्समधून दादांचा अपघात नेमका कसा झाला हे लवकरच पुढे येईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच सोप्या भाषेतल्या बातम्या आणि सविस्तर माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.
Sarjansheel News.